नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अपचन, गॅसेस, पोट गच्च होणे, पोट फुगणे यावर काय घरगुती उपाय करता येतील किंवा काय पथ्य पाळावीत याबद्दल बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आयुर्वेदानुसार आहार हा मात्रावत घ्यायला सांगितलेला आहे. म्हणजे पोटाचे जर चार भाग केले तर त्यातला दोन भाग हा घनपदार्थासाठी, एक भाग द्रवपदार्थासाठी आणि एक भाग वाताच्या संचरणासाठी आपल्याला मोकळा ठेवायचा आहे. म्हणजे अगदी पोट गच्च होईपर्यंत जेवण करायचं नाही आहे. पोटामध्ये थोडी जागा असली पाहिजे. तसेच जर जेवणामध्ये गोड पदार्थ घेत असाल तर ते जेवणाच्या सुरुवातीला घ्या, कारण सुरुवातीला अग्नी हा प्रदीप्त असतो, गोड पदार्थ पचायला जड असतो, त्यामुळे तो सुरुवातीला घेतला तर तो सहज पचून जातो. रात्रीच्या जेवणात शक्यतो नॉनव्हेज, पनीर किंवा जड पदार्थ शक्यतो टाळा. रात्रीचं जेवण लवकर करा. त्याचबरोबर आहारामध्ये हरभरा, पावटा, वाल, छोले यांसारखे पदार्थ कमी घ्या किंवा गॅसेस झाले तर ते शक्यतो टाळा. जेवणानंतर लगेच झोपणे टाळा. पंधरा ते वीस मिनिटं वज्रासनात बसा. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी पद्मासनात बसा. ज्यांना पद्मासन देखील शक्य नाही आहे त्यांनी शतपावली करा. तसेच बऱ्याच जणांना उभे राहून पाणी प्यायची सवय असते, यांनी एअर कॉलमवर प्रेशर येतं आणि अतिरिक्त गॅस पोटात तयार होतो. त्यामुळे पाणी शक्यतो बसून प्या, ग्लासला तोंड लावून प्या आणि घोटघोट प्या. बऱ्याच जणांना जेवणाच्या मध्ये अतिरिक्त बोलायची सवय असते, हसायची सवय असते, गप्पा मारत जेवायची सवय असते. शक्यतो हे टाळा, कारण याने अतिरिक्त गॅस पोटात जातो आणि पोट गच्च होतं आणि पोट फुगायचे चान्सेस असतात. पोट गच्च झालं, पोट फुगलेलं असेल, गॅसेस झाले असतील तर आपल्याला काय उपाय करता येतील ते बघूया. उपाशीपोटी पोट शेकून घ्या. यासाठी तवा गरम करून त्यावर कापड ठेवून पोट शेकलं तरीही चालेल किंवा गरम पाण्याच्या पिशवीने पोट शेकलं तरी पण चालेल. जेवणानंतर बडीशोप आणि ओवा चावून चावून खावा आणि त्यावर कोमट पाणी प्या. बडीशोप आणि ओवा हे आपल्याला समप्रमाण घ्यायचे आणि अगदी अर्धा चमचा ते चावून चावून खायचे. तसेच घरच्या घरी एक पाचक तयार करून ठेवा. त्यामध्ये सुंठ, बडीशोप, ओवा, जिरे आणि खडीसाखर हे घ्यायचे. यामध्ये बडीशेप, ओवा, जिरे आणि खडीसाखर यांचं प्रमाण समभाग ठेवायचे. तर सुंठ ही आहे ती वन फोर्थ घ्यायची. म्हणजे एक एक चमचा जर आपण बडीशेप, ओवा, जिरे आणि खडीसाखर घेतलं तर पाव चमचा सुंठ घ्यायची आणि जेवणानंतर हे पाव चमचा आपल्याला खायचे. याने अपचन, गॅसेस, पोट फुगणे, गच्च होणे हे शक्यतो होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा, म्हणजे ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.